सकल मराठा समाजाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला लाखोंच्या संख्येने मराठा समाजाने उपस्थिती दाखवली. भर उन्हामध्ये लाखो मराठा समाज बांधव सभेस उपस्थित होते. या सभेमध्ये बोलताना जरांगे पाटील म्हणाले, यांनी त्यांच्या काही पूर्वीच्या निर्णयामध्ये बदल केले. कोणत्याही पक्षाच्या सभेला प्रचाराला मराठा समाजाने जाऊ नका. आपला विरोध राज्य सरकारला आहे. केंद्र सरकारच्या विरोधात आपलं कोणतंही आंदोलन नाही. आपल्याला फसवण्याचे काम राज्य सरकारने केलं आहे. आपल्याला गुन्हे दाखल करण्याचे काम या सरकारने केलं आहे. या सरकारला आमचा विरोध राहील. यासाठी सकल मराठा समाजाने निर्णय घेणारे होऊया. यासाठी यानंतर तुम्ही गावाकडे गेल्यानंतर 30 तारखेला प्रत्येक जिल्ह्यातून एकमताने एक उमेदवार निवडून त्याला अपक्ष म्हणून आपण निवडून आणू, असा निर्धार यावेळी करण्यात आला. जर आपण अनेक उमेदवारी अर्ज दाखल केले तर त्याचा फटका आपल्या उमेदवारांना होऊ शकतो. मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायदा करा. त्यावेळी कुणबी नोंदी 32 लाख होत्या, आता त्या 57 लाख झाल्या आहेत. 17 ते 18 आपले उमेदवार सहज निवडून येतील. मराठा समाजाबरोबरच दलित समाज, इतर समाज आपल्या सोबत आहेत. आता आमच्या दोनच मागण्या आहेत, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच. याबाबत बोलताना ते पुढे म्हणाले, मी कधीही राजकारणात येणार नाही. मला राजकारणाचा गंध नाही, मला त्यात पडायचेही नाही. मला कोणीही फोडायचा तोडायचा, राजकारणात आणायचा, पैशाच्या कुठल्याही आमिषाला मी बळी पडणार नाही. माझा एकच मायबाप माझा मराठा समाज आहे आणि त्यांच्या लेकी बाळांसाठी, मुलाबाळांसाठी मी जीवात जीव असेपर्यंत काम करत राहणार आहे.